मी 10 ते 15 वर्ष या मडगावामध्ये राहतो. मी लाभार्थी आहे. मला यावर्षी घरकुल मंजूर झालेलं आहे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, मॅडम यांच्यानुसार वेळोवेळी कागदपत्र माझ्याकडे मागितली, मी दिली. मला हप्ता पण पडलेला आहे आणि मला कुठंही गुंठाभर जागा नाही आहे, मी भूमिहीन आहे. त्यामुळं आमची जी 46 गरिबांना जे घरकुलं यांनी मंजूर करून दिली, याच्यावर कुणी आक्षेप खोटा घेऊ नये आणि आमचं कार्य यांनी जे दिलेलं आहे आम्हाला हे घरकुलं, हे योग्य रीतीनं पास.
पायाला आहे. किती हप्ते तुम्हाला आला हप्ता? 2 हप्ते आले.
बंगला आहे का, कामाला आहे का, कोणी विचार ना. तू आज काय
तुमच्या काय ग्रामपंचायत मागणी केली का?
माझ्याकडे काही नाही.
तुमच्याकडे चारचाकी गाडी वगैरे?
नाही, काहीच नाही.
बंगला?
मोटरसायकल सुद्धा नाही.
हे पण आहे.
गाडी नाही.
शेती आहे का हे पण
काहीच नाही आम्हाला.
तुम्हाला दुसरा हप्ता भेटला का नाही?
तुमच्याकडे कोणी मागणी केली?
नाही, नाही, माझ्याकडे भेटला.
त्यांचं उपजीविकेचं साधन काय आहे सांगा. उपजीविकेसाठी काय करता विचारा ना.
मामा हे आम्हाला करते.
तुमचे सांगा कोण काय?
आम्ही
पेढ्यावर.
पेढा विकताय.
आमचं कुटुंब, आमचं सगळं.
तुम्ही या पुढं.
बाबा, तुम्ही काय सांगाल? तुम्हाला हप्ता भेटला का? किती काम झालं तुमच्या घराचं? हां, बरं बरं. तुम्हाला हप्ता भेटला?
मला हप्ता भेटला, मला 3 हप्ते भेटले.
हां.
माझं घर पूर्ण झाले, फक्त बाहेरून प्लास्टर राहिले.
बरं बरं. तुमच्या काय गाडी वगैरे?
गाडी वगैरे काही नाही माझ्याकडे.
काय नाही ना? आणि तुमचं काय उपयोगी साधन काय तुमचं?
शेती आहे माझ्याकडे, दुसऱ्याची शेती करतो, शेती व्यवसाय करतो.
या पुढे.
लेकर माझा पिठाची गरणीचा व्यवसाय आहे.
हां हां.
माझ्याकडं सायकलसुद्धा नाही आहे. आज बाबाची जागा होती मोकळी, त्याच्यामध्ये त्यांची 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती संमती घेऊन त्याच्यात घरकुल बांधलं आहे. माझ्या शेजारी मोडू आहे ना, त्यांनी बांधकाम चालू असताना ते इथं गावावरून, तिकडून गावावरून इथं गावात आले, गाडी घराच्या समोर उभी केली आणि मला सांगितलं, तुम्ही ही जी भिंत बांधलेली आहे ती चुकीची बांधलेली, माझ्या भिंती शेजारी बांधलेली, त्यांच्या मुख्य भिंती शेजारी ती बांधलेली नाही, त्यांच्या आवारची भिंत त्याच्या शेजारी बांधली होती मी. आणि ते म्हणले काम बंद ठेवा तुम्ही. मी 2 दिवस बंद ठेवलं. ग्रामपंचायतीला रीतसर अर्ज दिला की हा माणूस मला कामाला विरोध करतोय, विरोध करतो. मग सगळे ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ सगळे आले, ग्रामसेवक सरपंच बाई आल्या, त्यांनी मोजणी केली. मोजणी माझ्या जागेत त्यांनी 4 फूट अतिक्रमण केलेलं असं आढळून आलं. ग्रामपंचायतीचं माझ्याकडे पत्रसुद्धा आहे ते. तरी मला त्यावेळेला इतका त्रास दिला. पंचायत समितीला त्याने अर्ज केले का या घरकुला बोगस घरकुल यांचे पुढचे हप्ते बंद करा. माझे हप्ते लेट केले त्यांनी. मग मी तिथं जाऊन चौकशी केली, मग तर त्यांनी सांगितलं मला की तुमच्या विरोधात तक्रार अर्ज आहे. अहो म्हणलं मी कागदपत्र सगळे दिलेले आहे, तुम्ही बघा, काय बोगस असलं तर मला देऊ नका पैसे. तर त्याच्यानंतर मग मला हप्ते पडले. आता मजुरीचे पैसे निम्मे मिळालेत मला, बाकीचे मिळणार आहेत. घरकुल सगळं संपूर्ण तयार आहे माझं.
तुम्हाला मिळाला हप्ता? मिळाला का?
मिळाला.
किती बांधकाम झालं घराचं तुमच्या?
पूर्ण झाले.
झाले पूर्ण. काय तुम्ही करताय?
मास.
मासे विकताय?
मग दुसरं काय? का शेती पोती आहे आम्हाला? जाय टाकलं का मासं मारलं का तेवढंच पोट पाणी होतंय आमचं. त्याच्यामध्ये पोरांची शाळा, शिक्षण या दादामुळं सगळं होतंय आमचं. दादा आहे तर आम्ही आहे सगळी माणसं. आणि आळ घ्यायचं नाही, चुकीचं काम आहे त्यांचं. ह्यो कोण आहे आम्हाला तर माहीत नाही, पण त्याला म्हणावं तर टायमाला अशी आळ पाणी काय घेऊ नको ना, येऊन चौकशी कर ना, कातकरी काय करीत्यात, काय खात्यात नाही खात्यात, चौकशी कर, त्यांची गरज आहे ना. मग हे बळ आळ घ्यायला मग ते चुकीचं आहे त्यांचं.
काय की यांचे तर ते काय लोकांचे तर झोपडे पडायला आल्यात खाली.
मग
घर सोडून दुसरं काय आहे? जागा का जमीन येत नाही, गाड्या नाही, काही नाही.
का जागा जमीन आहे आमच्या लोकांना, कातकरी लोकांना.
मग तुम्हाला सर्व कातकरी लोकांना या ठिकाणी भूखंड भेटलेत का?
हा, भेटले. जागा पण मोजणी झाली, सगळे साहेब येऊन गेले, जागा पाहून गेले, मोजणी करून गेले.
हां.
आता घरकुल येतील. या दादांवर, त्या सरपंची बाई याच्यावर काय आळ घेऊ नका म्हणा तुम्ही ना. अगं, काय तर बळणी आळ घ्यायचं त्याच्यावर? चांगलं काम करतात ना, का ते आम्हाला लुबीटतात, काय करतात? हा हप्ता पडला आमच्या, आम्ही जाऊन काढून आणला ना, का त्यांना आम्ही सगळं घेऊन गेलो हप्ता काढायला, त्यांना आम्ही कळवलं सुद्धा नाही. घर बांधलं तर सांगितलं तर हप्ता पडलाय, तो मला बाई चांगली गोष्ट आहे, घे हप्ता काढून बांध कर, झालं आमची घरं बिरं. आता बाकीचे आहे 7-8 घर आले, ते त्यांचं काम चालू होते ना.
आणि आमच्या आमच्या खात्यावर पैसे पडले, आमचे निशुल्क. आम्हाला कोणीही रुपयाला त्रास दिला नाही, मागितलेला सुद्धा नाही आमच्याकडे.
नाही, आमच्याकडे कोणी मागितलं नाही, रुपया सुद्धा मागितला नाही कोणी. मी बळ होतो सगळा चहा पाजला होता, पण कोणी माझा चहा सुद्धा प्यायला नाही.
लागणाऱ्या वस्तूंसाठी आम्ही आमच्या बँकेतून काढून आणतो आणि काम करून घेतो.
मग कशाला सांगायचं बळ, कशाला आळ घ्यायचे? काय आम्ही काय मोठी लोक आहे, श्रीमंत लोक आहे. पण आम्ही त्यांना भाव मानतो, सगळे आमचे आहेत ना, आहे तेवढी कातकर समाज तो आमचा भाव आहे आणि ते आमची बहीण आहे.
ज्याने ज्याने आळ घेतले ना त्याला म्हणा तू स्वतः ये आणि तिकडे झोपडे बघ म्हणावा, पडायला आल्या ते झोपड्या.
स्वतः ये म्हणावं नको, घरोघरी जाऊन म्हणावा. मग कोण आजारी आहे, कोणाला काय आहे खायचं.
तू स्वतः म्हणा ये आणि स्वतः बघ म्हणावा त्या झोपड्या कशा पडायला पडायला आल्या त्या.
आमची पोराचे शिक्षण चालले तर जायचं, एक एक मासा भेटला का त्याची शाळा चालली पोरांची.
एक दिवस भेटत्यात, एक दिवस
काही 12-12 शिकून पोरं घरात राहिल्यात, काय करायचं आम्ही? न कुठे नोकर पाण्याचा पाहिजे तर मराचा पैसे लागत आहेत.
नाही शेती नाही.
तुम्हाला आता अडवणूक होत नाही ना मासेमारीसाठी?
नाही नाही, काहीच नाही, नाही काहीच कोणी अडवीत नाही. दादा आहे आम्हाला, कोणी आम्हाला अडवीत नाही. तो मग दादा लय आहे, तो दादा आहे, पोपट काळ आहे, तो दादा महेश आहे, आमचा गजानन आहे, पंकज आहे, तो दादा आहे, सगळे आहेत. मला एवढी नावं नाही माहीत, पण सगळी चांगली कामं करीत आहेत ना. आमची मॅडम आहे, ते चांगले कामं करते.
बोल.
मी एकतर आजारी माणूस आहे, एन्जिओप्लास्टी झाली.
हां.
असं काही करायचं आहे ना.
आता भाऊ सर्व्हिसला आहे, पण तो काही माझ्याकडं पाहत नाही आणि गर्त नाही, काय नाही.
हं.
मंडळी एकटी मजुरीला जाती आणि सगळ्यांचं पोटपाणी भरवते, सगळं हातावर परपंच आहे. मग आम्ही काय करायचं?
यांना घरकुल देणं गुन्हा आहे का?
आता अशा लोकांना घरकुल नाही द्यायचं तर मग द्यायचं कोणाला?
हे बोगस लाभार्थी आहेत का?
शासनाने ग्रामपंचायतनी अशा लोकांचीच या ठिकाणी शिफारस केलेली आहे का ज्यांच्याकडे खऱ्या अर्थाने त्यांचा मोलमजुरी करून ते बिचाऱ्यांचं पूर्ण राहणीमान चालतं, आमच्या
श्रीमंताला.
हे यांना घे, यांचा मुलगा आजारी, यांना घे समोर घे.
कातकरी बांधवांचं मच्छीमार करून चालतं. मग अशा लोकांना जर घरं दिली तर याच्यामध्ये बोगस काय, हा प्रश्न आमच्या तुमच्या माध्यमातून त्यांना आहे का बाबा याच्यामध्ये कोण लोक बोगस आहे ते त्यांनी दाखवावे.
मग नाही का? यांचा भाऊ सर्व्हिसला दुसरा
हे रावसाहेब पानसरे अतिशय बिचारे काबाड कष्ट करून जगणारा माणूस, यांचा मुलगा सतत आजारी असतो आणि याला मला घरकुल मंजूर झाले परंतु एकही रुपयाचा अजून हप्ता पडलेला नाही.
एक छोकरा आहे तो आजारी, ती मंडळी आजारी.
म्हणजे काही ना अजून हप्ते सुद्धा पडलेले नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे.
तुम्ही भ्रष्टाचार सिद्धही करून दाखवा.
आणि या गोष्टीसाठी आम्हाला वारंवार पुढे पंचायत समितीला जावं लागतं. आता पंचायत समितीचे अधिकारी सुद्धा आम्हाला काय म्हणतात माहिती आहे का, तुम्ही मळवाले इकडे येऊ नका, कारण तुमचं काम करायला गेलो का आम्हाला जास्त त्रास होतोय. तो दिनकर पांडव वारंवार या ठिकाणी माहिती अधिकार टाकतो, त्यामुळे तुमच्या ग्रामपंचायतीवर काम करण्यासाठी आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे म्हणजे इंटरेस्ट आलेला नाही का आम्ही तुमचं काम करायचं आणि तो एक माणूस सारखे माहिती अधिकार टाकतो, त्यामुळे आम्हाला पुढचे हप्ते सोडावा का नाही हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे.
येऊन पहा म्हणा चौकशी करावा.
म्हणजे उद्या पंचायत समितीने जर वरती हात काढून घेतला तर ह्या बिचाऱ्या लाभार्थ्यांना पुढचे हप्ते कोण सोडणार, हा सुद्धा मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. भाऊ तुम्ही या ठिकाणी आलात, आमची बाजू त्या ठिकाणी तुम्ही ऐकून घेतली आणि आपण जी बातमी लावली होती त्या बातमी आणि या बातमीमध्ये किती तफावत आहे आता तुम्हीच समजून घ्या आणि जे खरं आहे ते लोकांसमोर आणावा हीच आम्हाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद.